पिठोरी अमावस्या कशी साजरी करतात? पिठोरी अमावस्या हा सण मुख्यत्वे करून स्त्रिया आपल्या लेकरांच्या दीर्घायुष्यासाठी, सौख्यासाठी व सुखसमृद्धीसाठी साजरा करतात. पिठोरी अमावस्या साजरी करण्याची पद्धत. सकाळची तयारी. लवकर उठून आंघोळ करावी. घर स्वच्छ करून अंगणात किंवा पूजेसाठी स्वच्छ जागा सजवावी. देवघर सजवणे, मातृदेवतांचे पूजन केले जाते. तांदळाच्या पिठीपासून वेगवेगळ्या आकृती जसे चौकटी, मूर्ती रेखाटणे करून त्या मातृरूप मानल्या जातात. या पिठाच्या मूर्तींनाच पिठोराई माता म्हणतात. व्रत व उपासना. स्त्रिया उपवास धरतात किंवा फक्त फलाहार घेतात. मातृदेवतांना तांदळाचे पीठ, दही, गोड पदार्थ, फळे व नैवेद्य अर्पण करतात. काही ठिकाणी चौसष्ट मातृकांची पूजा केली जाते. कथा ऐकणे. पिठोरी अमावस्येची व्रतकथा सांगितली जाते किंवा ऐकली जाते. यात मातृदेवतांची महती सांगितली जाते. संध्याकाळची पूजा. दिवे लावून मातृदेवतांचे आवाहन केले जाते. पुन्हा नैवेद्य अर्पण केला जातो. आरती करून स्त्रिया मनोभावे प्रार्थना करतात, आमच्या लेकरांना आरोग्य, दीर्घायुष्य व सुखसमृद्धी मिळू दे. दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी पिठाच्या मूर्ती विसर्जित केल्या जातात. या दिवशी विशेषतः लेकरांचे रक्षण.